अंतिम मतदार यादी मंगळवारी प्रसिद्ध होणार. यादीमध्ये आपले नाव आहे की नाही मतदारांनी खात्री करून घ्यावी. जिल्हाधिकारी डॉक्टर पाटील. भारत निवडणूक आयोगाने दिलेल्या निर्देशानुसार सर्व विधानसभा मतदारसंघाची अंतिम मतदार यादी आता दिनांक तेवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी जिल्ह्यातील सर्व पदनिर्देशित ठिकाणी प्रसिद्ध करण्यात येणार आहे. अंतिम मतदार यादी ही सोमवार दिनांक बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध करण्यात येणार होती, परंतु या दिवशी सुट्टी जाहीर करण्यात आल्याने ही यादी दिनांक तेवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध करण्यात येईल. सदर पुनरीक्षण कार्यक्रमाअंतर्गत दिनांक सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी प्रारूप मतदार यादी प्रसिद्धीनंतर सर्व विधानसभा मतदारसंघ व मतदान केंद्रस्तरीय अधिकारी यांचे स्तरावर प्राप्त दावे व हरकती निकालात काढल्यानंतर अंतिम मतदार यादी आयोगाकडून उपलब्ध होणार आहे. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अंतिम मतदार यादीमध्ये आपले नाव समाविष्ट आहे की नाही याची मतदारांनी खात्री करून घ्यावी असे आवाहन जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी डॉक्टर किरण पाटील यांनी केले आहे.